नमस्कार, मी वसुधा, Vasuudha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवायचं आहे चकुल्या. तर त्या चकुल्या कशा करायच्या ते आता आपण बघूया. मी इथे परातीत एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा मसाला घालायचा, थोडीशी हळद घालायची. आणि पाव चमचा ओवा घालायचा. आणि थोडं थोडं पाणी घालत पीठ हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ घट्ट मळून ठेवायचं आहे आपल्याला. नंतर लास्टला थोडंसं तेल लावून ठेवायचं. आणि एक पाच ते दहा मिनिट हे पीठ ठेवून द्यायचं आहे. आणि एक दहा मिनिटानंतर आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. आपण जसं चपाती करतो तसं लाटून घ्यायचं आहे, पण चपातीपेक्षा हे अगदी पातळ लाटली पाहिजे चपाती ही.
आणि ही पूर्ण चपाती पातळ अशी लाटून झाल्यानंतर कटरने किंवा सुरीच्या सहाय्याने ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ते कट करून घ्यायचं आहे. आता हे कडेचे जे छोटे छोटे हे राहतात तर तेही तसेच घालायचे आहेत, ते पुन्हा लाटत नाही राहायचं, ते तसंच घालायचे आहेत. आता हे एका ताटामध्ये सगळे एक एक सुटे सुटे करून काढून घ्यायचे आहेत. मी दोन चपात्या त्या करून घेतल्या होत्या आणि दोन ह्याचे हे सगळे करून ठेवलेले आहेत, एकाच ताटात काढून ठेवलेले आहेत. समजा एकमेकांवर त्या पडल्या आणि चिकटल्या तरी आपण त्या आमटीमध्ये तसेच घालायचे आहेत, ते सुटतात त्याच्यामध्ये. आता हे बाकीचं साहित्य लागणार आहे ते जिरे, मोहरी, मीठ, मसाला, चिंच, मिरची, कढीपत्ता, हळद आणि एक वाटी तूर डाळ. नेहमीप्रमाणे जसं आपण आमटीसाठी शिजवून घेतो तशी तूर डाळ शिजवून घेतलेली आहे हळद घालून. आता एका भांड्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी घालायचं आहे फोडणीसाठी, थोडासा हिंग घालायचा, दोन तीन मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या ठेचून, कढीपत्ता.
लसणाचा कच्चा वास गेल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यामध्ये आता शिजलेली जी तूर डाळ होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ती घालायची आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पातळ ठेवतात कारण का ज्यावेळी आपण त्या जी चपाती करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले ते घातल्यानंतर ते शिजण्यासाठी पाणी लागतं पुन्हा, म्हणजे ती डाळ पुन्हा आटली जाते किंवा शोषून त्याचं पाणी घेतलं जातं. त्यामुळे आपण हे डाळ ही पातळ करायची आहे. याला चांगली उकळी आली की ह्याच्यामध्ये पाव चमचा मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं चवीप्रमाणे, चिंचेचा एक छोटा तुकडा घालायचा आणि आता गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे बारीक गॅस ठेवायचा. आणि आता ह्याच्यात हे एक एक आपण हे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत तुकडे, ह्याच्यामध्ये चकुले ह्या. समजा काही चिकटल्या असतील एकमेकांना तर ते तसंच सोडायचे आहेत त्याच्यामध्ये, त्यात शिजताना त्या वेगवेगळ्या होतात. आणि असे सगळ्या चकुल्या त्यात घालून झाल्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजू द्यायचे आहेत आपल्याला त्या. आणि अशा तऱ्हेने ह्या चकोल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या चकुल्या त्याच्यावर तूप घालून खायला खूप छान लागतात, नक्की करून बघा.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Vasuudha's Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.